नमस्कार, S News Maharashtra मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
सर्वांना क्रांतिकारी जय लहुजी, जय भीम, जय शिवराय. मी रुपेश लक्ष्मणराव तोगरे, वंचित बहुजन आघाडी नवी मुंबई मातंग समाज समन्वय समितीच्या तर्फे सर्वांना मातंग समाजातील माता भगिनी, कार्यकर्ते, परिवर्तनवादी विचारवंत आणि सर्व जनतेला जाहीर आवाहन करत आहे की वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष सन्माननीय श्रद्धेय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांची सहा मार्च बुधवार दिनांक सहा मार्च सायंकाळी पाच वाजता जाहीर सभा स- सत्ता परिवर्तन महासभा आयोजित करण्यात आलेली आहे. तरी मातंग समाजातील सर्वांनी लाखोच्या संख्येने उपस्थिती राहून साहेबांची सभा यशस्वी करावी, सर्वांना जाहीर आवाहन करत आहे. जय लहुजी, जय भीम, जय शिवराय. सर्वांना क्रांतिकारी जय लहुजी, जय भीम, जय शिवराय. मी रुपेश लक्ष्मणराव तोगरे, वंचित बहुजन आघाडी नवी मुंबई मातंग समाज समन्वय समितीच्या तर्फे सर्वांना मातंग समाजातील माता भगिनी, कार्यकर्ते, परिवर्तनवादी विचारवंत आणि सर्व जनतेला जाहीर आवाहन करत आहे की वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष सन्माननीय श्रद्धेय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांची सहा मार्च बुधवार दिनांक सहा मार्च सायंकाळी पाच वाजता जाहीर सभा स- सत्ता परिवर्तन महासभा आयोजित करण्यात आलेली आहे. तरी मातंग समाजातील सर्वांनी लाखोच्या संख्येने उपस्थिती राहून साहेबांची सभा यशस्वी करावी, सर्वांना जाहीर आवाहन करत आहे. जय लहुजी, जय भीम, जय शिवराय.